नमस्कार, मी देवदत्त टेंगशे आहे. मी अ, परांजपे स्कीमच्या फाॅरेस्ट ट्रेल्स टाऊनशिपचा रेसिडेंट आहे. आम्ही सगळे जे रहिवासी आहोत ते फाॅरेस्ट ट्रेल्समध्ये राहतो. फाॅरेस्ट ट्रेल्स एक प्रायव्हेट टाऊनशिप आहे जी फॉ अ, परांजपे स्कीम्सनी अ, म- महाराष्ट्र सरकारच्या I T P नियमांखाली, एस टी पी नियमांखाली बनवली गेली होती. आमचे जे डिमांड्स आहेत ते दोन मेजर आहेत. एक तर म्हणजे पाण्याशी संबंधित आहे, दुसरं विजेच्या पुरवठ्याशी संबंधित आहे. अ, पाणी जे आहे ते आम्हाला जे मिळतं अ, ते त्याचे रेट्स आम्हाला थोडे कळत नाही आहेत. आम्ही जेव्हा आलो दोन हजार बारा तेरा साली तेव्हा सोळा रुपये पर किलो लिटरनी आम्हाला अ, बिल लावलं गेलं होतं. अ, पुण्याच्या लोकांना म्युन्सिपॅलिटी साधारण पंधरा रुपये पर किलो लिटरनी लावते, बाकीचे टाउनशिप वीस रुपयांनी लावतात. पण हे सोळा रुपयाचा रेट पण वाढत गेला, हळूहळू तो पस्तीसपेक्षाही वर गेला, मग शेवटी तो forty eight rupees per kilolitre झाला. मागचे आठ वर्ष आम्ही forty eight rupees per kilolitre या हिशोबाने पाण्याचं बिल भरतोय आणि आत्ता मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जे नवीन बिल आली पाण्याची त्याच्यामधले रेट्स खूपच वाढले आणि ते काही लोकांना शंभर रुपये या पर किलो लिटर, ते काही लोकांना दोनशे रुपये पर किलो लिटर या हिशोबाने बिलं आली आहेत. तर आम्ही विचारतो की एवढे अ, बिलांचे रेट्स कसे अ, झाले, त्याचा फॉर्म्युला काय आहे? तर आम्हाला एवढंच पाहिजे की जे पाण्याचं बिल येतं ते रिझनेबल रेटनी असावं, ते बाकीच्या टाउनशिप म्युन्सिपॅलिटीच्या रेटच्या कम्पॅरिझनमधच्या आसपास कुठेतरी असावं. अ, दुसरं जो आमची डिमांड किंवा रिक्वेस्ट आहे ती आहे विजेच्या पुरवठ्याबद्दल. I T P नियमांखाली अ, जो डेव्हलपर असतो त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते की वीज प्रोव्हाइड करणं, चांगली वीज, अन अनइंटरप्टेड वीज प्रोव्हाइड करणं. पण सत्य असं आहे की आज आम्हाला अ, जवळजवळ ए अ, दर दिवशी विजेची कपात होते. अ, काही दिवस चार तास, काही दिवस पाच तास आणि पावसाळ्याच्या वेळेला दोन दोन दिवस पण वीज जाते. तर आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की जे I T P I T पीच्या नियमांखाली जे डेव्हलपरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते त्यांनी पुरी पाडावी, त्यांनी आम्हाला अनइंटरप्टेड वीज द्यायची सिच्युएशन करावी.
तुम्हाला भेटला, काय म्हणलं भेटल्यानंतर काय?
आम्ही त्यांना अ, त्यांच्याशी खूप वर्षांपासून बोलतोय. आजचीच ही डिमांड नाही आहे. जेव्हा पाण्याचे रेट्स वाढले, जेव्हा बाकीचे प्रॉब्लेम्स आले, आम्ही परांजप्यांबरोबर अ, बारा वर्षांपासून या गोष्टींवर डिस्कस करतोय, पण काही सोल्युशन निघालेलं नाही आहे अजून. म्हणून आम्हाला इथे रस्त्यावर येऊन आमच्या डिमांड्स कराव्या लागत आहेत.
बरं, पाणी आणि वीज ही बेसिक नेसेसिटी आहे, है ना?
बरोबर.
त्याच्यामध्ये रेरा कुठपर्यंत अकाउंटेबल आहे?
अ, काय आहे की आम आम- खूपसे आमचे जे अपार्टमेंट्स आणि हे होते ते दोन हजार पंधराच्या आधी आलेले होते, म्हणून तेव्हा रेरा नव्हतं. रेराबद्दल पण काय काय इश्यूज आहेत, पण ते आजच्या प्रोटेस्टचा सब्जेक्ट नाही आहे. आम्ही फक्त आज जे सगळ्यात महत्त्वाचे बेसिक इश्यू म्हणाल तसं पाणी आणि वीज या दोन गोष्टींबद्दलच प्रोटेस्ट करायला आलेलो आहोत.
तुम्ही ड्रेनेजचाही कुठे कुठे उल्लेख केलेला आहे, त्याच्याबद्दल काय इश्यू आहे?
अ, ते पण आहेत, पण परत आज फक्त विजेचा आणि पाण्याच्या बद्दलच आम्ही बोलायला आलेलो आहोत. आम्ही पुणे महानगरपालिकेच्या बाहेर राहतो, आमच्या त्याच्या हद्दीच्या बाहेर आहोत, म्हणून ते आमची अथॉरिटी नाही आहे. पी एम आर डी एच्या खाली आम्ही येतो, म्हणून तिथे आम्ही कंप्लेंट्स केलेल्या आहेत. त्याची पण हिअरिंग येणारच आहे, तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर आमचे हे विषय ठेवू. तिकडे वेगळे वेगळे सोसायटीज आहेत, काही हाय हाय राईज बिल्डिंग्स आहेत जिकडे साध काही बंगले आहेत, काही वृद्धाश्रमासारखे आहेत. तर साधारण आत्ता म्हणीन तर असे पाच हजार एक लोकं राहतात, एवढी लोकांची आहे. आणि नवीन पण बनतायत जिकडे आणखीन लोकं, आणखीन फ्लॅट्स वगैरे बन कन्स्ट्रक्शन आहे.
डेव्हलप.
की फॉरेस्ट ट्रेल्समध्ये अथश्री नावाची ज्येष्ठ नागरिकांची सोसायटी आहे, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी बनलेली आहे. आणि समजा पाणी नसेल, वीज नसेल तर त्यांना सगळ्यात जास्ती त्रास होतो. जे यंग लोक आहेत ते काय काय धावपळ करू शकतात, कुठेतरी दुसरीकडे जाऊ शकतात, पण जे वृद्ध आहेत त्यांना हलणं फिरणं कठीण आहे. पाणी कुठून घेणार ते, वीज याचं काय करणार, म्हणून हा त्यांचा खास नियम प्रॉब्लेम आहे. जे वेगळे वेगळे गव्हर्नमेंट अथॉरिटीज आहे त्यांच्याकडे ऑलरेडी कंप्लेंट केलेली आहे, त्या कंप्लेंटवर आम्ही फॉलोअप घेणार आहोत. एका अथॉरिटीकडे हिअरिंग पण आहे जवळच शेड्यूल, ते तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर पण आमचे हे विषय ठेवणार आहोत आणि आम्हाला त्यांच्याकडनं न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
फाॅरेस्ट ट्रेल ही अतिशय सुंदर अशी आम्ही डेव्हलप केलेली टाउनशिप आहे. जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त लोक तिथे वास्तव्याला आहेत. त्यातल्या काही मोजक्याच लोकांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन केलेलं आहे याचं कारण असं आहे की ह्याच्यापैकी बहुतेक जण किंवा खूप जास्त लोक हे डिफॉल्टर आहेत, त्यांनी टाउनशिप मेंटेनन्स भरलेलं नाही आहे. टोटल टाउनशिप मेंटेनन्स ह्या फाॅरेस्ट ट्रेलमधून जवळजवळ पाच कोटी चाळीस लाख एवढी रिकव्हरी आहे त्यामध्ये आणि अत्यंत अल्प दरात आम्ही टाउनशिप चे चार्जेस करतो. नाममात्र म्हणजे एक रुपया per square foot of carpet area per month असं आम्ही घेतो. कुठच्याही तऱ्हेचं त्यांच्याकडनं ॲडव्हान्स पैसे घेतलेले नाही, डिपॉझिट घेतलेलं नाही आहे. एक्सपेक्टेशन अशी आहे की बा लोकांनी योग्य वेळेस योग्य ते पैसे टाउनशिपचे भरावेत. बहुतांशी लोक ते भरतायतही आहेत, पण जे लोक गेले दहा वर्ष झाली किंवा त्याच्याहून अधिक काळ टाउनशिपचे मेंटेनन्स भरत नाही आहेत आणि एवढा मोठा त्याचा आकडा झाल्यानंतर जे लोक प्रामाणिकपणे टाउनशिपचे पैसे भरतायत त्यांना साहजिकच असं वाटणं बरोबर आहे की बा आम्ही पैसे व्यवस्थित मेंटेनन्स करतोय, पण जे लोक भरत नाहीत त्यांच्या विरुद्ध तुम्ही काहीच गोष्टी करत नाही आहेत. याच्यातले बहुसंख्य जण आज जे तुम्हाला आंदोलन करताना दिसले ते बहुसंख्य जण ते बंगल्यात राहतात. म्हणजे कुठच्याही तऱ्हेने म्हणजे ज्येष्ठ नागरिक किंवा म्हणजे छोटे फ्लॅट धारक आहेत ते इनफॅक्ट सगळा मेंटेनन्स व्यवस्थित भरतायत. आणि ह्यांना असं वाटतंय की विकसकावर प्रेशर देणं, अशा तऱ्हेचे आंदोलन करणं आणि त्यामुळे आपले आपल्याला म्हणजे माफी मिळेल किंवा आपल्याला आपण आत्तापर्यंत डिफॉल्ट होतो ते विकसक पैसे मागणार नाहीत. पण आता इतर लोकांच्या सांगण्यावरनं आम्ही कोर्टात गेलेलो आहोत आणि हे न्यायप्रविष्ट आहे. आमची बाजू रास्त आहे. कुठच्याही तऱ्हेची सर्व्हिस आम्ही थांबवलेली नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की फॉरेस्ट रेलमध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, ही इलेक्ट्रिसिटी बरेच वेळा जाते त्यामध्ये. अर्थात त्याच्यात आमचा फार काही दोष आहे असं मला वाटत नाही, कारण काही M S R D C L आहे ही वीज पुरवठा करते, त्यांच्यावर डायरेक्टली ती बिलिंग करते आणि पिरंगुट किंवा त्या भागामध्ये भुगावच्या भागामध्ये थोडी विजेची कमतरता आहे आणि त्यामुळे बरेच वेळा हा इश्यू येऊ शकतो. हंड्रेड अँड वन पर्सेंट हे डिफेमेशन आहे आणि याच्यावर योग्य ती आम्ही कारवाई करू. अहो, याच्यामध्ये सोसायटी आहे, ह्या सोसायटीच्या मॅनेजिंग कमिटी किंवा आम्ही टाउनशिप ॲडवायझरी कमिटी आहे त्याच्यापैकी कोणीच नाही आहे. ही पर्टिक्युलरली जी बंगल्याची सोसायटी आहे, आमची पाण्याच्या बाबतीमध्ये कसं होतं की जो त्या सोसायटीमध्ये येणारा पहिलं पाण्याचा नळ असतो, मेन नळ असतो, त्याला मीटर असतो, त्याचं रिडिंग होतं. सगळ्या कॉर्पोरेशनच्या ह्याच्यामध्ये असंच तसंच असतं, त्याप्रमाणे रिडिंग होतं आणि त्याप्रमाणे बिलिंग गेलं जातं. त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक बंगल्यामधलं रिडिंग आपण घ्यावं आणि त्याप्रमाणे करावं. अनफॉर्च्युनेटली गेले दहा वर्ष आणि ह्याच्यामधले जे आलेले ते बहुतांशी मॅनेजिंग कमिटीमध्ये होते पूर्वीच्या दहा वर्षामध्ये त्या सगळ्या पाईपलाईन्स आहेत त्याचा मेंटेनन्स काही करण्यात आला नाही, अनेक लिकेजेस आहेत आणि त्यामुळे आणि मीटर्स पण बंद असतात आणि त्यामुळे त्यांना मेन मीटर आणि प्रत्येक बंगल्याचे मीटर की पाण्याच्या दराच्या बाबतीमध्ये जर त्यांचं काही म्हणणं असेल तर टाउनशिप ॲडव्हायझरी कमिटीनी एक कमिटी नेमली होती आणि त्या कमिटीनी असं ठरवलं होतं की पाण्याचे दर कसे ठरवायचे. आम्ही सहा किलोमीटरमधून मुळा नदीमधून पाणी दोन स्टेजमध्ये लिफ्ट करतो, त्याचं फिल्ट्रेशन करतो, त्यासाठी लागणारी सिक्युरिटी, मॅन पॉवर, वीज वीज त्याच्यामध्ये केमिकल्स, मेंटेनन्स हा सगळा येतो ना.